नमस्कार विद्यार्थी बंधू भगिनींनो, मी प्राध्यापक Amol Sayambar आजच्या या मास्टर माइंड ट्रिक्समध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, जर अशा पद्धतीने आपल्याला नफा तोट्याचा या ठिकाणी प्रश्न विचारलेला असेल, एका मोबाईलच्या छापील किमतीवर 25% सूट दिली तरी त्या मोबाईलच्या खरेदीवर 15% नफा झाला. जर त्या मोबाईलची खरेदी किंमत 7500 रुपये असेल तर मोबाईलची छापील किंमत किती? तुम्हाला या ठिकाणी छापील किंमत विचारलेली आहे आणि दिलेली आहे खरेदी किंमत. खरेदी किंमत किती आहे तर 7500. शेकडा नफा किंवा शेकडा तोटा हा खरेदी किमतीवरती होतो, म्हणून जर या ठिकाणी नफा किती झाला आहे तर 15%, म्हणजे 100ची वस्तू 115 रुपयाला विकली जाणार आहे. आणि सूट किती दिली तर 25%, म्हणजे 100 रुपयाची वस्तू किती रुपयाला विकली जाणार आहे? 75 रुपयाला विकली जाणार आहे. अशा पद्धतीने जर आपण या ठिकाणी काटछाट केली, 75 1 75, 75 1 75, इथं झाले 100, 100 गुणिले 115 तर किती होतील? 11,500. अशा पद्धतीने उत्तर आला 11,500. याच पद्धतीने ट्रिक्सने तुम्ही या ठिकाणी पुढचा प्रश्न सोडू शकता आणि याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. ही जर संकल्पना आपल्याला शिकायची असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करा किंवा आमचं ॲप इन्स्टॉल करा. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या ठिकाणी लिंक दिलेली आहे. धन्यवाद.